या गटातनं आम्हाला प्याडी पाहिजे.
तो त्याची स्ट्रॅटर्जी चेंज करणार नाही.
अभि, सूरज, ठीक.
पकड, पकड त्याला.
सूरज, अभिला घेऊन बाजूला जा.
अंकिता.
बॉल सुटला, घ्या लवकर. काय बॉल घ्या, काय बॉल घ्या जाऊन, काय बॉल घ्या जाऊन.
बिग बॉस मराठी सीझन पाचवा सुरू होऊन आता 50 दिवसापेक्षा जास्त काळ लोटला आहे. यातच आठव्या आठवड्यामध्ये जंगलराज थीम बिग बॉसमध्ये होती. घरामध्ये कॅप्टन्सी टास्क उमेदवारीसाठी टास्क सुरू आहे. टास्कमध्ये कॅप्टन पदाची उमेदवारी मिळवण्यासाठी दुसऱ्या सदस्यांच्या घरट्यात अंड ठेवून नको असलेल्या सदस्यांना बाद करायचं होतं. पहिल्या फेरीत ए टीमकडून निक्की अरबाज तर बी टीमकडून जान्हवी संग्राम खेळण्यासाठी जातात. या टास्कमध्ये अरबाज अगदी सहजपणे जान्हवी व संग्रामला अडवतो आणि यामुळे निक्की अंड उचलून अंकिता आणि पंढरीनाथ यांच्या घरट्यात टाकते. यामुळे हे दोघेही कॅप्टन्सी कार्यातून बाद होतात. या टास्कपूर्वी अरबाजने संग्रामबरोबर डील केली होती. यामुळे पहिल्या फेरीत ए टीमला विजय मिळवणं अगदी सहज शक्य झालं. ठरल्याप्रमाणे निक्कीला अंकिता व अभिजितच्या घरच्यात अंडी टाकून त्यांना कॅप्टन्सी कार्यातून बाद करायचं होतं. पण ऐनवेळी निक्कीने पलटी मारली. त्यांच्या या डीलबद्दल आता डीपी यांना माहीतच झालं असून याबद्दल ते वर्षा यांना सांगत आहेत. मात्र काही कारणामुळे वर्षा व डीपी यांच्यात बाचाबाची होणार आहे. त्यांच्या या बाचाबाचीत नवीन प्रोमो नुकताच शेअर करण्यात आला आहे. यामध्ये आता आजच्या एपिसोडमध्ये कोणता नवीन राडा होतो डीपी दाता व वर्षा उसगावकर यांच्यामध्ये. त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व लाईक शेअर करायला विसरू नका.